स्वतंत्र दिनी शपथ घेतो की मी कधीही कोणत्याही प्रकारचे अंडी पदार्थ मादकद्रव्य किंवा घातक व्यसन स्वीकारणार नाही मी माझे जीवन स्वच्छ निरोगी आणि व्यसनमुक्त ठेवेन मी माझ्या मित्रांना कुटुंबाला आणि समाजाला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला देईन मी अंमली पदार्थांच्या दुष्परिणामांविषयी लोकांना जागृत करण्यासाठी सतत प्रयत्न करीन व्यसनांच्या आरी गेलेल्या लोकांना मदत करून त्यांना नव्या आयुष्याची संधी देईन मी ठाम निर्धार करतो की ड्रग्ज मुक्त भारत हा आपला सामूहिक संकल्प आहे मी माझ्या प्रत्येक कृतीतून प्रत्येक शब्दातून आणि या मोहिमेला बळ देईन मी इतरांना प्रेरित करून व्यसनमुक्त निरोगी आणि सशक्त भारताचे निर्मिती करें, करें। जय हिंद